जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य जी महाराज की जय. समर्थ सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य जी महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय. शिष्याच्या आवाजात, साधकाच्या आवाजात.
वारी म्हटलं की मन अगदी उल्हासून जाते. आणि आज तर एकवीस ऑक्टोबर आहे, गुरुमाऊलींचं जन्मोत्सव साजरा करत असतात. नाणीधामची वारी असते. ही वारी न न चुकता प्रत्येक शिष्य भक्त सा करायचीच असते. आणि ह्यावेळेस न मला काही जाणं झालेलं नाही, कारण त्याच दिवशी लक्ष्मीपूजनही होतं. खरं तर गुरुमाऊलींचं अगदी अगदी आग्रहाचं निमंत्रण होतं. दररोज म्हणजे की आध्यात्मिक शाळेत दररोज गुरुमाऊली प्रत्येक शिष्याला भक्ताला आव्हानच करत होते, तुम्हाला यावंच लागतं आणि तुम्ही गुरुच्या सानिध्यात ही वारी पार पाडायची असते. लक्ष्मीपूजन जरी असलं तरी तिथं खूप छान होतं नियोजन केलेलं होतं. एकीकडून लक्ष्मीचा शिक्का आणि एकीकडून गुरुमाऊलींचं शिक्का असं म्हणजे हे केलेलं होतं. आणि तिथेच लक्ष्मीपूजन शास्त्रोक्त पद्धतीनं पुरोहितां गुरुजींच्या हातून होणारच होतं. आणि फराळाचं काही करणं झालं नव्हतं दिवाळीच्या पूर्वी, त्यासाठी आत्ता माझं चालू आहे बघा, कारण सोयाबीनही काढायचं होतं, बाकी अनारसे ते झालेले होते. तरी आज म्हटलं चला शेवेचे लाडू बनवून घ्यावे. आमच्या इथे शेवाचे लाडू खूप छान सगळ्यांनाच आवडतात आणि खूप मस्तही लागतात. त्यामुळे इकडं मग माझं शेवाचं लाडू काढायला चालू आहे, म्हणजे की शेव करायला चालू आहे. मग परत पाकही बनवायचा असतो आणि मग शेवाचे लाडू बनवायचे असतात. ह्यावेळेस मोतीचूरचा जसा पाक असतो ना तसा मला बनवायचा होता, कारण ह्यांना खूप असे थोडेसे लूज पाकाचेच लाडू आवडतात. त्याच्यासाठी म्हटलं चला आज मोतीचूर जसं बनवतात ना तसा थोडासा हलका पाक घ्यावा, म्हणजे की थोडासा ढिल्ला पाक घ्यावा. आणि मग इकडं आज तयारी म्हणजे एवढी करायची होती सगळी लक्ष्मीपूजनची तयारी आणि गुरुमाऊलींच्या जन्मोत्सवाची तयारी. मग इकडं माझं सगळं ते लाडूचं ते काम झालेलं होतं, आवरलेलं होतं. आणि इकडं मला मग तुपातल्या वाती बनवायच्या होत्या. गुरुमाऊलींचा जेवढे जन्मोत्सव साजरे झाले तेवढ्या वाती एकोणसाठ वाती मी बनवणार होते. इकडे छान अशा फुलवाती मी बनवून घेतलेल्या आहेत. कापसातली काही सरकी काढलेली होती आधीच आणि नुसतं वाती घेतल्या बनवायला. इकडं पाक ते ओतून ठेवलेला होता आणि ज्यावेळेस बांधायला त्यांना त्यावेळेस म्हणलं बांधता येईल, नुसतं हे करून ठेवलं म्हणजे पाक मिसळून ठेवला. ढिल्ला पाक असल्यामुळं का पाकात थोडंसं म्हणजे हडकायला उशीर लागते ते सुकायला, त्याच्यामुळे म्हटलं चला संध्याकाळी आल्यावर का होईना पण बांधणं बांधायचं, आणि जर नाही जर आज पण बांधायला आले तर उद्या बांधायचं, कारण पाकच असा ढिल्ला घेतलेला होता मोतीचूर लाडूसारखा. इकडं मग छान माझ्या फुलवाती बनवायला चालू होत्या आणि तुपातल्या वाती करायच्या होत्या मला, तुपात ही करून. आणि चला म्हटलं इथलं तर आवरून घ्यावं. परत हार पण करायचे होते, मंदिरात पण न्यायचे होते गुरुमाऊलींसाठी, विठ्ठल रुक्मिणीसाठी. आणि इकडं मग आपल्या घरचं लक्ष्मीपूजन, तिथं पण थोडी सजावट करायची होती. पिऊन ती सकाळी देवपूजा सगळी छान करून घेतलेलीच होती.
मंडळी झाली आता लक्ष्मीपूजनची तयारी आणि आज गुरुमाऊलींचा जन्मोत्सव पण आहे आणि त्याची पण तयारी झालेली आहे. हार ती ओवलेली आहे, तर मी दाखवते तुम्हाला हार पण ओवलेले. आपल्या तिकडं नाणीज धामला वारीला जाणं झालं नाही म्हणजे काय झालं, आपण छान असा गुरुमाऊलींचा जन्मोत्सव आपल्याच घरी आपल्या सेवा केंद्रात साजरा करू शकतोय. खूप मोठा तो एक चान्सच आहे आपल्यासाठी आणि तो मात्र चान्स मी वाया नाही घालवलेला. आणि छान असा हार ती ओवलेला आहे. आता मला मंदिरात जायचे आणि गुरुमाऊलींची प्रतिमा तर आणलेली तुम्हाला माहितीच आहे, दाखवते तुम्हाला हार. आता इकडं हार ओवून घेतलेत विठ्ठल रुक्मिणीसाठी, इकडं ओवले तर छान गुरुमाऊलींच्या प्रतिमेसाठी ओवला. आणखी खूप फुलं इथं ते आपल्याला म्हणजे की ह्याच्यासाठी पायघडीसाठी लागणारच आहेत. आणि इथं घरचं पण लक्ष्मीपूजन करायचं आहे त्यापूर्वी आता इकडं सगळी तयारी. आणि आता वाजलेली बघा सहा, लवकर आवरायचे आणि लवकर जायचं आहे आम्हाला पण. लक्ष्मीपूजनची तयारी पण चालू केलेली आहे. इकडं समय ते काढून घेतलेला आहे. तर गुरुमाऊलींपुढे आरती करायची आणि परतच आता न म्हणजे की साडेआठ नऊला जायचं आहे, कारण प्रत्येकाच्या घरी लक्ष्मीपूजन असतं, त्यामुळे सगळ्यांनाच घरचं पण पूजा ती करायची असते, त्यामुळे जरा थोडासा टाईम आमचा उशीरचाच दिलेला आहे. चला तर मग इकडे मी लक्ष्मीपूजनची तयारी करत आहे.
आणि जन्मोत्सवाला नाही गेल्याची मनात खूप सारी खंत होती आणि सगळे का नाही सगळ्यांचे फोन येत होते, ताई चला चला, आपण काय करणार आता. गुरुमाऊलींची अशी थोडक्यात तसंच म्हणावं लागेल. खरं तर गुरुमाऊली सतत बोलवत होते, म्हणजे आध्यात्मिक शाळा सांगत होते, या आम्ही तुमची वाट पाहतोय गुरुच्या सानिध्यात पहिले आंघोळ म्हणजे की पहिला दिवस न नरक चतुर्थी आपण साजरी करूयात, गोडाधोडाचे पदार्थ आपण गुरूंच्या सानिध्यात आज ही करायचे. खूप सारी इच्छा होती, पण आता काय करणार, इच्छा आता जन्मोत्सवाची आज आम्ही आता करणार आहे पूर्ण आपल्या सेवा केंद्रात. आणि वस्त्रमाळ ती केलेली आहे आपल्या घरच्या ह्याच्यासाठी, म्हणजे की लक्ष्मीपूजन पण आहे आणि कलश स्थापना केलेली, त्याच कलशाच्या नारळासाठी पण ही करायची आहे. लक्ष्मीपूजन म्हणलं की सगळ्यांची खूप सारी धावपळ असते. आणि मी जरा अंधारात बसलेली आमच्या ह्या रूममध्ये ना बल्ब आहे पण एवढा काही उजेड नाही, त्यामुळे
हो.
गजलक्ष्मी ॲपमधनं आपण ऑनलाईन पण वारी करू शकतो. आता प्रत्येक म्हणजे असे बरेच भक्तगण आहेत की ती न चुकता वारी करतात. मग ज्यांना काही शक्य होत नाही ना त्यांनी गजलक्ष्मी ॲपमधनं वारी बुकिंग करू शकताय. आणि सगळं काही म्हणजे की सकाळपासनं जे काही पूजाविधी होतात नाणीजमध्ये ते आपल्या गजलक्ष्मी ॲपमधून आपल्याला ऑनलाईन दिसत असतात आणि संध्याकाळचं प्रवचनही ऐकायला भेटत असतं. ह्यावेळेस आम्ही मी तसं काही केलं नव्हतं आणि इकडं मग छान माझं लक्ष्मीपूजन चालू आहे. ह्या वेळेसच मी ही लक्ष्मी आणलेली आहे. ह्या वर्षी नवीनच लक्ष्मी आहे. गेल्या वर्षी ना गुरुमाऊलींचंच लक्ष्मीपूजन केलेलं होतं, पण ह्या वेळेस ना आवर्जून म्हणजे लक्ष्मीपूजनसाठी अशी आणली म्हणून काही नाही, मला असं पण गौरी गणपती आल्या होत्या ना त्यावेळेस मग दिसली छान म्हणून घेतली आणि लक्ष्मीपूजन करण्यासाठी उपयोगी आली. गेल्या वर्षीचं लक्ष्मीपूजन ही गुरुमाऊलीच आमची लक्ष्मी आणि गुरुमाऊलीच आमचे गुरु, गुरुमाऊलीच परमात्मा, गुरुमाऊलीच सर्वस्व. पण ह्यावेळेस होती लक्ष्मी, त्यामुळे लक्ष्मीची पण पूजा केली. मी अगोदर पूजा करून घेतली. आम्हाला घरचं पण लवकर आवरून जायचं होतं आणि इथं यांना पण पूजा करायला लावली. अगोदर मी करून घेतली आणि परत यांना म्हणलं तुम्ही करा आता पूजा. आणि छान इकडं पिवणी संध्याकाळी पण छान सजावट केलेली बघू शकताय तुम्ही. रांगोळी तिनं सकाळी देवपूजा रांगोळी ही तिच्याकडंच होतं, कारण मला फराळाचं बनवायचं होतं, त्यामुळं सकाळपासून मी सगळं कामात माझ्या मीच कामात होते आणि पिऊकडे होतं हे सगळं गुरुमाऊलींच्या समोरचं करायची सजावट ते. आणि इकडं पिऊ पण एकदम छान सगळी सजावट करून घेते. मग इकडं लक्ष्मीपूजनची तयारी पूर्ण झालेली. आता सगळं करायचं म्हणलं ना तर महिलांनाच माहिती की सगळ्या गोष्टी घ्याव्या लागतात, न चुकता लक्षात आणू आणू सगळ्या गोष्टी देवासमोर ठेवाव्याच लागतात. आणि इकडं मग यांचं चालू आहे लक्ष्मीपूजन करायला. घरातल्या काही पूजा विधी असल्यानं आपण स्त्रिया तर करतातच करतात, पण आपल्या घरच्या कर्त्या पुरुषांनाही आवर्जून करायला लावायच्या, कारण त्यांच्या हातून ही छान सत्कर्म घडले पाहिजे. आणि आज आमच्या सेवा केंद्रात नऊ वाजेपर्यंत बोलवलेलं होतं. मी मात्र साडेआठ वाजता जाणार होते, कारण मला स पुढं जाऊन पायघडी ती करायची असते. त्यामुळं म्हटलं चला आज लवकरच आपण आवरावं. स्वयंपाक ते बनवलेलाच होता. आणि मग इकडं आज जेवणावर कुठं मनच नव्हतं, कारण आज एवढं सगळं म्हणजे एकाच दिवशी सगळं आलेलं होतं की जेवण तर विसरूनच गेलेलं होतं. कारण सगळं म्हणजे कसं डोळ्यासमोर दिसत होतं, गुरुमाऊलींचा जन्मोत्सव दिसायचा, इकडं मग घरची लक्ष्मीपूजन दिसायचं आणि फराळाचं पण करायचं. आता यात फराळाचं तर काही मी चार वाजेपर्यंत चार वाजता सगळं बंद करून टाकलं. चला म्हटलं नको आता. आमच्या दोघांची पूजा करून झाली आणि आता पिया पण करायला लागलेली आहे पूजा. आपल्या हिंदू धर्मातले सणवार आले की मग काही उत्साहाला आणि आनंदाला काही कमीच नसतं. सगळीकडे स कशी झगमगाटच असते. दिवाळी म्हटल्यावर तर काही विचारूच नका. अंधकाराचा विनाश करण्यासाठी सगळी झगमगाट दिव्यांची पणत्यांची लागलेलीच असते. आणि आज तर विशेष म्हणजे लक्ष्मीपूजन आहे. आता आपल्या मुली म्हणजे आपल्या घरच्या लक्ष्म्याच. आता वाती भरण्याची तयारी चालू करावी म्हटलं.
माऊलींचं औक्षण करण्यासाठी इकडं तुपातल्या छान अशा फुलवाती लावल्या केलेल्या होत्या बघा मी दुपारी. आणि पिऊ तर चालू आहे ती वाती सजवायला. छान असं ते ताटात ते सजवायच्या, छान फुलं ते करायचं. आणि लवकरच आता मंदिरात जायचंय, साडेआठ वाजेपर्यंत तिथं पोहोचायचंय. आमची झालेली आहे तयारी सेवा केंद्रात जाण्याची, गुरुमाऊलींचा जन्मोत्सव साजरा करण्याची. दाखवते तुम्हाला छान अशा वाती ते ठेवून घेतल्या, सगळं सामान जमा केलेलं आहे. आता मला लगेच निघायचंय दोन तीन मिनिटात. दिवे लावले होते गुरुमाऊलींपुढे, तसेच समोर उचलून घेतलेत. म्हटलं आता जिथवर जातील तिथवर जरी का विजले तरी मंदिरात लावता येतील. आणि ह्या वाती आता मला निघायचं आहे. पिशवी तिकडं फुलांची भरलेली आहे.
थांब एक मिनिट हा.
गण गण गणात गोते, गण गण गणात गोते, गण गण गणात गोते, गण गण गणात गोते. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्रचार्य जी महाराज की जय. समर्थ सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य जी महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय. शिष्याच्या आवाजात साधकाच्या आवाजात गाऊया गोड गान माऊलींच्या दरबारात. शिष्याच्या आवाजात साधकाच्या आवाजात गाऊया गोड गान माऊलींच्या दरबारात. रत्नागिरी जिल्ह्याला ठेवा नाणीज गावाला.
दर्शन मात्रे मन.